मैत्रिणींनो, मोदक कसा सुबक, कळीदार आणि मौसूद लोण्यासारखा असावा, चवीला खूप छान आणि त्यामध्ये रसरशीत सारण. सारण गुळ आणि खोबऱ्याचं केलेलं आहे. बाप्पाच्या आगमनाची तयारी, त्यासाठी मी इथे तांदळाच्या पिठाचे मोदक कसे बनवायचे हे व्हिडिओमध्ये त्या त्यावेळेला टिप्ससहित सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. एक नारळ तो फोडून त्याचे खोबरं जे आहे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, त्यासाठी पाऊण वाटी इथं गूळ घेतलेला आहे. मैत्रिणींनो, तांदळाच्या पिठाचे मोदक बनवत असताना जी पिठी आहे त्यासाठी एक एक किलो मी बासमती तांदूळ घेतलेला, त्यासाठी अर्धा किलो इंद्रायणी तांदूळ याचं दळण करून आणलेलं, तेच पिठी मी तांदळाची इथे उकड काढण्यासाठी वापरणार आहे. सुरुवातीला सारण बनवून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तूप घातलं, एक चमचा त्यामध्ये खसखस घातली. खसखस त्यामध्ये कशासाठी घालायची तर सारणाला छान अशी टेस्ट येते. खसखस थोडीशी तुपामध्ये फुलून आली की सारणामध्ये टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे मी खसखस वापरते. थोडीशी वेलची पूड, ड्रायफ्रूट्स तुम्ही वरून नंतर घालू शकता. ड्रायफ्रूट्स नाही वापरले, परंतु वेलची पूड आणि थोडंसं जायफळ त्यामध्ये किसून घातलेलं आहे. मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घेतले तरी चालेल. खसखस छान अशी तुपामध्ये फुलून आली की नंतर आपल्याला खोबरं घालायचं आहे. एक वाटी खो खोबऱ्याचा जो किस आहे तो त्यामध्ये घातला की पाऊण वाटी गूळ पुरेसा आहे. याचं जे प्रमाण आहे ते अचूक आहे, यापेक्षा जास्त गूळ घ्यायची गरज नाही, एवढा गूळ पुरेसा आहे. आणि जास्त प्रमाणात जर तुम्ही गोड खात असाल तर तुम्ही एक वाटीला एक वाटी गूळ घेऊ शकता, परंतु खूप जास्त प्रमाणात होतं म्हणून एक वाटीला पाऊण वाटी गूळ पुरेसा आहे. कधी कधी काय होतं, सारण कोरडं पडतं. जास्त वेळ जर तुम्ही इथे गरम केलं तर सारण कोरडं पडणार, त्यामुळे गूळ विरघळल्यानंतर म्हणजे गूळ वितळल्यानंतर गॅस बंद करायचा, जास्त वेळ परतून घ्यायची गरज नाही. या दोन्हींचा एकजीव झाला की इथे गॅस बंद केलेला आहे बघा. आणखी थोड्या वेळासाठी जर तुम्ही गरम केलं तर गुळाचा पाक होणार आणि सारण कोरडं पडणार. मी सुरुवातीलाच मिक्सरला ज्यावेळी खोबरं फिरवत होते त्यावेळी वेलची पूड घातली, म्हणजे वेलची घातली होती. आणि आता इथे मी जायफळ थोडंसं किसून घातलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे आणि सारण मी थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. मी जो तांदूळ दळून आणलेला त्या तांदळाच्या पिठीतलं एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. जेवढं पीठ घेणार आहे तांदळाचं तेवढंच पाणी घ्यायचं, प्रमाण अगदी अचूक आहे. किंचित चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आणि एक चमचा तूप घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची. साखरेमुळे मोदकाला चकाकी खूप छान येते येते आणि मोदकाचं जे आवरण आहे ते छान मऊसूत राहतं, त्यामुळे थोडीशी साखर घालायची. एक चमचा तूप घातलं आणि एक चमचा त्यामध्ये साखर घालणार आहे. संपूर्ण दिवस मोदक मऊसूत राहतो तो या साखरेमुळे राहतो, त्यामुळे साखर थोडीशी घालायची.
पाण्याला उकळी आली की तांदळाची जी पिठी होती ते यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. थोडंसं एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं, नंतर गॅस बंद करायचा. पाण्याला उकळी आल्यानंतर मिडियम फ्लेम मी गॅसची केलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेते. हे बघा, वरून पाणी घ्यायची गरज लागत नाही किंवा पाणी कमीही पडत नाही. हे जे प्रमाण आहे अचूक आहे. एक वाटी पीठ असेल तर एक वाटी पाणी घ्यायचं. हे सर्व एकत्रित मिक्स करून पंधरा मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून छान अशी वाफ द्यायची आहे. गॅस बंद करायचा आहे आणि झाकून फक्त पंधरा मिनिटासाठी हे ठेवायचं आहे. हे बघा, गॅस बंद केल्यानंतर पंधरा मिनटं हे मी झाकून ठेवलं आणि पंधरा मिनिटानंतर एका परातीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला हे पिठी घ्यायची आहे, जी आपण गरम पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलेली, छान आपल्याला मळून त्याचा एक जीव करून घ्यायचा आहे. बघा, मिश्रण थोडंसं गरम आहे तोपर्यंतच मळून घ्यायचं, त्या छान असा त्याचा एकजीव होतो. गरज वाटली तर थोडंसं गरम पाणी तुम्ही घेऊ शकता, परंतु गरज वाटत नाही आहे त्या ओलसर पाण्यामध्ये छान असे मिक्स करता येते. जोपर्यंत त्याचा एकजीव होत नाही तोपर्यंत हाताने एकसारखं छान असं मळून घ्यायचं आहे. साधारणतः पाच ते सात मिनटं हे पीठ छान असं मळून घेतल्यानंतर त्याचा एकजीव होतो आणि गोळे बनवून छान असे मोदकाची पारी बनवायची आहे. अजून त्याचा एकजीव झाला नव्हता. हे बघा, पाच ते सात मिनटं मी छान असं हे मळून घेतलं एकसारखं आणि आता त्याचा छान पिठाचा एकजीव झालेला आहे. बघा, गरज वाटली तर थोडंसं तुपाचा हात लावू शकता. हे बघा, थोडंसं तुटत होतं त्यामुळे मी आणखी थोड्या वेळासाठी हे मळून घेतलेलं आहे. बघा, छान अगदी लोण्यासारखं मऊसूत हे पीठ झालेलं आहे. झाकण ठेवलं आणि आता सगळं जर पीठ असं उघडं ठेवलं की थंड होतं आणि थंड झालं की मोदकाची पारी बनवत असताना तुटते, म्हणून दोन तीन गोळे बनवून घेते आणि झाकण ठेवून पुन्हा राहिलेले गोळे बनवते. पेढ्याच्या आकाराचे किंवा त्यापेक्षा थोडेसे मोठे बनवू शकता. जेवढे लहान मोठ्या साईजमध्ये तुम्हाला मोदक बनवायचे आहेत तसे तुम्ही गोळे बनवू शकता बनवू शकता. पेढ्याच्या आकाराचे इथे मी अशा पद्धतीने गोळे बनवून घेते. बघा, राहिलेलं पीठ जे आहे ते झाकून ठेवते, म्हणजे थंड होणार नाही आणि जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत त्याची पारी बनवली तर एकसारखी बनवता येते. एक पिठाचा गोळा जो घेतला म्हणजे पेढ्याच्या आकाराचा, तो असा पिठामध्ये मी पीठ लावून घेतलं आहे त्याला ना अशा पद्धतीने हाताला पण थोडंसं पीठ लावते. पीठ लावूनच मी छान अशी पारी बनवते. बघा, मध्यभागी जाडसर ठेवायचा आहे, त्यामुळे मोदक एकसारखा छान असा सुबक होतो आणि बाजूच्या ज्या कडा आहेत अशा पद्धतीने एकसारख्या पातळ करून घ्यायच्या आहेत. हे बघा, कुठेही चिरा पडत नाहीत आणि एकसारखं छान असं पारी बनवता येते. मध्यभागी जाडसरच ठेवायचं आणि बाजूच्या कडा आहेत त्या पसरवत अशा पद्धतीने गोलाकार फिरवत राहायचं.
आणि अशा पद्धतीनेच बनवलेले मोदक खूप छान होतात बघा. पारी अशीच बनवायची. वाटलं तर तुम्ही तुपाचा हात घेऊन किंवा पाण्याचा हात घेऊन बनवू शकता, परंतु मला तूप लावून किंवा पाणी लावण्यापेक्षा असं थोडंसं पीठ लावून छान अशी पारी बनवता येते. पीठ लावल्यामुळे कसं बोटाला पीठ चिटकत नाही आणि एकसारखं फिरवता येते. जेवढी पाहिजे तेवढी पातळ पारी अशा पद्धतीने बोटाने फिरवता येते, म्हणून थोडंसं पीठ मी लावून अशा पद्धतीने बघा, हे बघा बाजूच्या कडा एकसारख्या पातळ करून घ्यायच्या, मध्यभागी थोडंसं मी जाडसर ठेवले आणि आपोआपच त्याला असा वाटीचा शेप आलेला आहे. आणि बनवायला सोप्पा या पद्धतीने बनवला ना खूप छान मोदक होतात बघा. पारी या पद्धतीने बनवले. ज्या ठिकाणी थोडंसं जाडसर वाटतंय ते त्या ठिकाणी थोडंसं पिठाचं बोट घेऊन अशा पद्धतीने बघा फिरवून घ्यायचं. आणि हातावरती ज्यावेळी पारी करतो ना आपण त्यावेळी त्याला आपोआपच वाटीसारखा शेप येतो आणि त्यामुळे त्याच्या कळ्या पाडायला अगदी सोप्या जातात बघा. या पद्धतीने नाही जमली तर पोळपाटावरती लाटून हे तुम्ही बनवू शकता. हे बघा जशी पाहिजे तेवढी पारी छान अशी झालेली आहे. कळ्या ज्या पाडायच्या आहेत त्या मधल्या बोटाने पाडायच्या आहेत बघा. मधलं बोट असं हे बघा अशा पद्धतीने साईडचे दोन बोटं आहेत त्यांना छान असं चिमटीत पकडून अशा पद्धतीने कळ्या पाडायच्या आहेत बघा. तुम्हाला जशा जमतात ना तशा जवळजवळ तुम्ही पाडू शकता. सुरुवातीला नाही जमलं तर नंतर थोडंसं प्रॅक्टिस झालं की आपोआपच जमतात बघा. आणि ज्यावेळी आपण कळ्या पाडतो ना अगदी सुरुवातीला वरच्या साईडला थोडंसं दुमडून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला त्या त्यानुसारच खालीपर्यंत तुम्हाला कळी व्यवस्थित पाडता येते. नंतर खालीपर्यंत किंवा खालून वरपर्यंत सुरुवात जरी केली तरी एकसारख्या पाडता येतात बघा. जेवढ्या होता म्हणजे जमेल ना तेवढ्या जवळजवळ पाडायच्या, म्हणजे मोदक छान असा सुबक दिसतो. ज्यावेळी आपण मोदकाची पारी आहे त्याला कळ्या पाडतो त्यावेळी तुटतात कधी कधी, तर त्यावेळी काय होतं की पाण्याचं प्रमाण जास्त झालं तरी कळ्या पाडताना तुटतात. पिठाचं छान एकजीव करून जर ते पीठ मळून नाही घेतलं तरीसुद्धा कळ्या ज्यावेळी आपण पाडतो त्यावेळी तुटतात. हे बघा तुम्हाला मी कॅमेऱ्यामध्ये दाखवायचा प्रयत्न करत होते आणि त्या पद्धतीने हे बघा खालून वरपर्यंत अशा पद्धतीने चिमटीत असं दुमडून अशा पद्धतीने कळ्या पाडायच्या आहेत बघा. सर्व बाजूने एकसारख्या अशा कळ्या दुमडून घ्या, खूप छान अशा कळ्या पाडता येतात बघा. बनवायला अवघड जरी वाटत असलं तर बनवायला खूप सोपे असं ही पद्धत खूप सोपी आहे बघा. मैत्रिणींनो, आमच्या भागामध्ये ना गव्हाच्या पिठाचे मोदक तळणीचे किंवा उकडीचे बनवतात, पण जेव्हापासून असे मोदक बनवायला लागले ना तेव्हापासून सगळ्यांना आवडायला लागलेत आणि मला असे मोदक खूप आवडतात. कळ्या पाडून झालेत ना बघा, एकसारख्या कळ्या पाडून झालेले आहेत आणि यामध्ये आता सारण भरून घेऊया. सारण थंड झालेलं आहे.
आणि त्यामध्ये सारण भरून हलक्या हाताने मोदक हा एकसारखा गोलाकार फिरवून वरची बाजू पॅक करून घ्यायची. कळ्या थोड्याशा तुटणे शक्यता असते, त्यामुळे कसं वरच्या अलगद अशी वरची बाजू पॅक करून घ्यायची. हळूवारपणे गोल फिरवत वरची बाजू जवळजवळ आणून अशा पद्धतीने हे बघा पॅक करून घ्यायची. तिचं जर पीठ राहिलं ना तर थोडंसं काढायचं, म्हणजे वरच्या बाजूला जास्त पीठ राहणार नाही. हे बघा झाला ना गोलाकार अगदी सुबक असा मोदक. थोडंसं हलक्या हाताने आणि हळूवारपणे बनवलं की मोदक छान होतात. आणि जरी वाटलं एखादी कळी अशी दुमडली तर हाताने ती बोटाने व्यवस्थित करून घेतली की छान मोदक तयार होतोय. बघा किती छान दिसतोय, अगदी सुबक कळीदार असा मोदक आहे. बघा राहिलेले मोदक पण अशाच पद्धतीने बनवले. गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये मोदक पात्र ठेवलेलं आहे, म्हणजे जी जाळी आहे मोदक पात्राची ती ठेवली आणि एवढेच बनवून घेतलेले आहेत. राहिलेले नंतर बनवणार आहे कारण नंतर सुकतील. आणि हे बघा, आणि मोदक पात्राला हा मोदक चिकटू नये म्हणून ना पाण्यामध्ये अशा पद्धतीने डुबवला आणि नंतर त्या मोद मोदक पात्राच्या जाळीत ठेवला. केळीच्या पानावरती पण वाफवले तर छान होतं, त्याची चवही छान लागते आणि तळाशी चिकटत नाहीत. परंतु आता माझ्याकडे तर केळीचं पान नव्हतं. पंधरा ते वीस मिनटं हे मोदक वाफवून घेतले बघा. आणि आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दिसायला सुंदर असतात तितकेच ते चवीलाही खूप छान लागतात. मऊसूत असे लोण्यासारखे मऊसूत आणि रसरशीत सारण, यामध्ये जे सारण आपण घातले तर रसरशीत सारणाचे मऊसूत लोण्यासारखे असे हे सुबक मोदक. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. दिसायला सुबक दिसणारे, आतून रसरशीत सारणाचे मऊसूत असे लोण्यासारखे, खूप चवीला अप्रतिम असे लागणारे. आणि हे बघा यावरती गरम गरम मोदकावरती साजूक तूप खूप छान लागतात चवीला. यावेळी नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना जमणारे असे हे मोदक. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.